बिलकुल ज्या मायक्रो सेकंद मध्ये तुम्हाला ज्या ट्रॅकवर शिकवलं जातं तर त्या ट्रॅकवर तुम्हाला समजलं पाहिजे. ही एकाग्रता शिकत असताना महत्वाची आहे. तर आता मसावी आणि लसावी. आता मसावी कशाला म्हणायचं आणि लसावी कशाला म्हणायचंय? आता मसावी म्हणजेच काय? महत्तम सामायिक विभाजक आपण म्हणतो का नाही, किंवा महत्तम साधारण विभाजक. लसावी म्हणजे काय? लघुतम सामायिक विभाजक किंवा लघुतम साधारण विभाजक म्हणताना सहज आपण म्हणून जातोय, पण त्या ठिकाणी जो पोट भाग आहे तो आपण जोपर्यंत शिकू शकत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही. मग आता मसावी म्हणजे काय? म म्हणजे काय? मोठा किंवा जास्त असं लक्षात ठेवायचंय. साधारण म्हणजे काय? कॉमन. सामायिक म्हणजे काय? कॉमन. आणि विभाजक म्हणजे काय? त्याचे पाडलेले अवयव, फॅक्टर असं म्हणतो आपण, आहे का नाही? तर मग मसावी म्हणजे काय? सर्व संख्येला मोठ्यात मोठ्या संख्येनं किंवा मोठ्यात मोठ्या पाड्यानं भाग देणे. मसावी म्हणजे काय? सर्व संख्येला मोठ्यात मोठ्या पाड्यानं भाग जाणे. आणि ज्यावेळेस जे समजा अवयव येतात, आलेले भागकार येतात, ते जर एका पाड्यामध्ये येत नसेल, एक जर वेगळ्या होत असन, एक संख्या वेगळ्या होत असन, तर त्या ठिकाणी मसावी ब्लॉक होतो. मसावी ब्लॉक होतो म्हणजे काय? तो पाडा ब्लॉक होतो आणि त्या पाड्याचं नाव म्हणजेच काय? मसावी होय. आलं लक्षात? आता मसावी म्हणजेच काय? मोठ्यात मोठ्या संख्येनं सर्व संख्येला भाग जाणे. एक संख्या त्याच्यामध्ये वेगळी होत असेल तर त्या ठिकाणी मसावी ब्लॉक होतो. मग आता मसावी ब्लॉक होणं म्हणजे पाडा ब्लॉक होणे, त्या पाड्याचं नाव म्हणजेच काय? मसावी होय. आता दोन नंबर लक्षात घ्यायचं, लसावी म्हणजे काय? सुरुवातीला काय करायचं? मोठ्यात मोठ्या पाड्यानं सर्व संख्येला भाग देऊन शेवटी दोन अंक किंवा दोन संख्येला भाग जात नसेल तेव्हा काय लसावी ब्लॉक होतो. लक्षात? लसावी म्हणजे काय? मोठ्यात मोठ्या पाड्यानं सर्व संख्येला भाग देऊन शेवटच्या दोन अंकाला किंवा दोन संख्येला भाग जात नसेल तर तेव्हा काय ब्लॉक होतो? लसावी. आणि लसावी म्हणजे काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार होय. लक्षात? लसावी म्हणजे काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार. तर मग आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं एकांकी. आता याच्यात बघायचं आहे शून्य आणि एक यांचा मसावी किती आणि लसावी किती. तर मग आता शून्य आणि एक कोणत्या पाड्यामध्ये? कोणत्या? एकच्या पाड्यामध्ये. कोणत्या पाड्यामध्ये? एकच्या पाड्याचं नाव डाव्या साईडला लिहायचं. एक शून्य शून्य एक एक एक. आता शेवटच्या दोन अंकाला भाग जातो का? एक वेळ दिलं समजा, एक न भाग देणं. मग आता जेव्हा दोन संख्या एका पाड्यामध्ये नसतात तेव्हा त्यांचा मसावी एकच असतो. जेव्हा दोन अंक किंवा दोन संख्या एका पाड्यामध्ये नसतात तेव्हा त्यांचा मसावी, लक्षात? तर मग आता इथं सांगा, आता एक काय झाला ब्लॉक, म्हणजे मसावी किती? एक. आता त्या ठिकाणी लसावी ब्लॉक झालाय कसा? शेवटच्या दोन अंकाला किंवा दोन संख्येला भाग जात नाही तेव्हा काय बोलत होतो? लसावी. आणि लसावी म्हणजे काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार. मग एक शून्य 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 एक शून्य, लसावी किती आला सांगा? समजलं? आता त्याच्यानंतर दोन आणि तीन यांचा मसावी लसावी काढायचा आहे.
सांगा दोन आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये? एक सोडून कोणत्या पाड्यामध्ये नाही, तेव्हा त्यांचा मसावी काय असतो? एकच असतो. म्हणजे याचा अर्थ दोन आणि तीन कोणत्या पाड्यामध्ये? एकच्या पाड्यामध्ये. एक दोन दोन एक तीन तीन, तेच अंक येऊ राहिले का नाही? तर या ठिकाणी शेवटच्या आता एक त्या संख्या वेगळ्या असल्यामुळे काय झालं, मसावी एकच असतो. ध्यानात ठेवायचं, दोन संख्या एका पाड्यामध्ये नाही किंवा तीन संख्या एका पाड्यामध्ये नाही तर त्यांचा मसावी किती असतो? एकच असतो. तर आता एक या ठिकाणी काय एक ब्लॉक झालाय म्हणजे पाडा ब्लॉक झालाय, एक मसाव्याला शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही, तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच काय? बायच्या बायच्या संख्येचा गुण एक दोन दोन बेत्रिक सहा. आता पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लसावी काढायचा सांगितलं असेल तर दोन अंक किंवा दोन संख्या एका पाड्यामध्ये नसेल तेव्हा त्यांचा गुणाकार म्हणजेच काय? लसावी. दोन अंक किंवा दोन संख्या किंवा तीन संख्या असो चार संख्या असो ते एकमेकाच्या कोणत्या संख्या पाड्यामध्ये नाही, बिलकुल कोणत्याच नाही, दोन नाही तीन नाही, चार अंकी संख्या लिहिलेल्या असेल तर तेव्हा त्यांचा गुणाकार म्हणजेच काय? लसावी होय. तर आता इथं तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता बेत्रिक सहा. जेव्हा हे दोन अंक एका पाड्यामध्ये नाही मसावी एक असतो, जेव्हा दोन अंक एका पाड्यामध्ये नाही लसावी त्यांचा गुणाकार असतो. आलं लक्षात? तर म्हणून या ठिकाणी बेत्रिक सहा. पाच आणि सात कोणत्या पाड्यामध्ये मसावी लसावी करायचा आहे? कोणत्या? एकच्या. एक पाच पाच एक सात सात. मग आता सांगा इथं वेगळ्या संख्या आहे का नाही? याचा अर्थ मसावी काय? एक आहे. आणि लसावी बा शेवटच्या दोन अंक एका पाड्यामध्ये नाही म्हणजे बायाच्या बायाच्या संख्येचा गुणाकार एक पाच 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 सात पस्तीस. आता इथं तुम्हाला समजलंय पाच आणि सात एका पाड्यामध्ये का नाही, मसावी किती येईल? एक. आणि त्यानंतर जेव्हा दोन संख्या एका पाड्यामध्ये नसतात किंवा अंक एका पाड्यामध्ये नसतात तेव्हा त्यांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. म्हणजे पाच आणि सातचा मसावी एक आणि पाच सात पस्तीस. असं समजलं तुम्हाला? आता अकरा आणि बारा यांचा मसावी लसावी सांगा. सांगा एका पाड्यामध्ये का, तर मग मसावी किती येईल सांगा? एक. आता त्या ठिकाणी शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही, तर लसावी ब्लॉक झाला. मग लसावी म्हणजे काय? त्यांचा गुणाकार. जेव्हा दोन संख्या एका पाड्यामध्ये असते त्यांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. सांगा मग बारा एक बाराशे दोन हाताला एक बारा एक बारा ने तेरा, तर लसावी किती येईल? एकशे बत्तीस. समजलं तुम्हाला? आता त्याच्यानंतर पंधरा आणि सोळा यांचा मसावी लसावी काढायचा आहे. मसावी आणि लसावी सांगा. पंधरा आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये? एकच्याचे. एक सोडून कोणत्या पाड्यामध्ये का नाही, तेव्हा त्यांचा मसावी किती येईल? एक. आणि दोन संख्या एका पाड्यामध्ये नाही तेव्हा त्यांचा गुणाकार म्हणजे काय? लसावी. सांगा सोळा पंच ऐंशी, हातचाली आठ, सोळा एक सोळा आठ किती? चोवीस. तर लसावी किती? दोनशे चाळीस. समजलं का?
आता त्याच्यानंतर एका पाड्यामध्ये नसणाऱ्या संख्येचा आपण मसावी आणि लसावी पाहिला, शून्य आणि एक पासून पाहिलं. याच्यामध्ये आपल्याला काही समस्या आहे का? तर मग समस्या नसेल तर पुढचं गणित बघा. दोन आणि चार म्हणजे आता एका पाड्यामध्ये असणाऱ्या संख्येचा लसावी आणि मसावी आपल्याला बघायचा आहे. दोन आणि चार कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या. आता याच्यामध्ये अगोदर तुम्हाला सांगतोय, जेव्हा दोन आणि चार, दोनची दुप्पट किती आहे? चार. तर लसावी मसावी कोणती असते? लहान संख्या असते. दोन मसावी, दोनचे दुप्पट चार आहे, तर लसावी किती असते? चार असते. हे लक्षात घ्यायचं आहे. दुपटीमध्ये असं असतं. मग आता दोन आणि चार कोणत्या पाड्यामध्ये? दोनच्या पाड्यात. दोनच्या पाड्याचं नाव लिहिलं इथं बे एक बे, बे दोन्ही चार. एक आणि दोन हे काय? आलेले भागकर. आलेले भागकर म्हणजे काय? अवयव. आलेले भागकर म्हणजे काय? हे ध्यानात ठेवायचं आहे. तर मग आता इथं सांगा, तर आता मसावी किती आला सांगा मग? दोन, कारण एक संख्या वेगळी झाली, मसावी दोन आहे. तर आता लसावी काढायचा असेल, शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का? नाही. लसावी ब्लॉक झालाय. लसावी म्हणजेच काय सांगा? बे एक बे, बे दोन्ही चार. समजलं? जेव्हा दोनची दुप्पट चार असेल तेव्हा मसावी काय आला? दोन. आणि लसावी किती येईल? चार. इथं मसावी किती येईल? आठ. लसावी किती येईल? सोळा. मसावी किती येईल? नऊ. नऊची दुप्पट अठरा. दुप्पट अठरा आहे तर लसावी किती येईल? अठरा. बत्तीस आणि चौसष्टचा मसावी लसावी किती येईल? असा मसावी बत्तीस, चौसष्ट लसावी. समजलं? जेव्हा दुपटीचा मामला असेल तर अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. आता आठ आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये? आठच्या आठच्या पाड्याचं नाव आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. तर मग आता इथं मसावी, आता एक संख्या वेगळी झाली तर मसावी ब्लॉक झाला. आठच्या पाड्याचं नाव काय? मसावी. आता लसावी काढायचं आहे. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का? तर लसावी ब्लॉक झालाय. काय? लसावी ब्लॉक झालाय. लसावी म्हणजेच मानसिक अडचणीमध्ये सुटका लावून तसं राहायचं नाही, मोकळ्या मनात बोलायचं. लक्षात? जर माणसा टेन्शन मध्ये राहायचं नसेल तर पुस्तकामध्येच गडून राहायचंय. समजलं का? गडून नाही, गाडून घ्या त्याच्यामध्ये. म्हणजे कोणाला आपण टाइम दिला नाही, आपण कोणाचा टाइम घ्यायचा नाही. म्हणजे टेन्शन घ्यायचं काम आहे का? No tension. जेव्हा आपल्याला काय करतो, मला माहिती आहे मित्र वगैरे असेल तर सगळे काही सूत्रधार नाही. शंभर टक्क्यामध्ये एक टक्के सूत्रधार आहे, नव्याण्णव टक्के तुम्हाला माहिती आहे. त्यांची आपण मजा केली, ते आपली मजा करतात. मग आपण काय होतं, आपण कमी पडलो किंवा ते कमी पडले तर एकमेकाला टेन्शन येतात, पुन्हा एकमेकाला टेन्शन देतात, त्रास देतात. बरोबर आहे का नाही? जरी तुम्ही पाच वर्षाच्या हे जे असतात समजा वयाच्या अठरा पासून ते तीस पर्यंत जर समजा एकमेकाची मजा करत असाल, यांनीच ते वयाने वाढेत, पण पाच वर्षाच्या मुला एवढा त्यांचा विचार असतो. असं समजायचं नाही की सहाच्या सहा झाली यांना कळतंय. ज्या अर्थी त्यांना कळत नाही काय त्रास होतो एकमेकांना, आपल्यामुळे कोणाला त्रास होतो, दुसऱ्यामुळे आपल्याला काय त्रास होतो.
हे ज्या ज्यांना कळत नाही याचा अर्थ त्यांची कमकुवत बुद्धी आहे. आज समजायचं पाच वर्षाच्या बालकापेक्षा ती लहान आहे. एकमेकाला समजून घ्यायचं, एकमेकाला टाइम द्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं नाही. पुस्तकाची जोड ठेवायची, पहा तुम्हाला ते पुढे नेऊन घालत. मग पुढे गेल्यानंतर मध्यम वर्गामध्ये चांगल्या विचाराचे लोक मिळतील, त्याच्यावर गेले तर त्याच्यापेक्षा चांगल्या विचाराचे लोक मिळतील, त्याच्यामध्ये आनंदच आहे का नाही? नरकाडीमध्ये राहू नका. नरकाडी माहिती आहे ना, उघड सांगायचं काम नाही. जेव्हा आपण दुसऱ्याला त्रास देतो त्याच्या दुप्पट आपला त्रास होत असतो. म्हणून त्रास द्यायचा नाही, घ्यायचा नाही. म्हणून पुस्तकं चांगले चांगले पुस्तक वाचा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा आणि प्रशासनामध्ये व्हा. मग आता शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच काय? बायच्या बायच्या संख्येचा, म्हणजे आठ दोन्ही आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा. आलं लक्षात? आठ मसावी सोळा लसावी. नऊ आणि अठरा कोणत्या पाड्यामध्ये? नऊच्या. याच्यामध्ये मसावी काढायचा आहे. मग आता नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, एक संख्या वेगळी झाली म्हणजे मसावी ब्लॉक झाला. मसावी किती आला सांगा? नऊ. तर आता लसावी काढायचा आहे. तर आता शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? तर या ठिकाणी लसावी ब्लॉक झालाय. नाही हा शब्द आला उत्तर. तर मग लसावी म्हणजेच काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. समजलं? नऊची दुप्पट अठरा आहे, अठरा लसावी आला, अठराची एक पट नऊ आहे तर नऊ मसावी आला. समजलं? निमपट म्हणजे काय? मसावी. दुप्पट म्हणजे काय? लसावी. निमपट म्हणजेच काय? वा झालं काय रे? लक्ष दे इकडं, टेन्शन घेऊ नको. काय निमपट म्हणजेच काय आणि एकपट म्हणजे काय? लसावी. जर ते एकपट म्हणजे काय? मसावी. आणि दुप्पट म्हणजे काय? समजलं? मग आता बत्तीस आणि सोळा कोणत्या पाड्यामध्ये? बत्तीसच्या पाड्यात. आता याच्यामध्ये मसावी लसावी फटकन सांगा, एकच आवाज आला पाहिजे. पुन्हा एकदा बोला.
बत्तीस मासावी.
समजलं? लिहू डायरेक्ट. मग आता तुम्ही सोडून पहा घरी. आणि लसावी किती लिहू? चौसष्ट. मग आता छत्तीस आणि बहात्तर, छत्तीसची दुप्पट किती आहे सांगा? मग मसावी किती आहे? छत्तीस. लसावी किती आहे? बहात्तर. समजलं? ही गोष्ट समजली का? हे तुम्ही होमवर्क मध्ये सोडून पहा. आता त्याच्यानंतर हे झालं दोन अंकीचा मसावी लसावी कसा काढायचा आहे. मग आता दोन अंकीचा मसावी लसावी काढत असताना पहा सोळा, बत्तीस आणि चौसष्ट. सोळाची दुप्पट. अक्षय झोपू नको, इकडे लक्ष दे. काय चाललं पाहतो?
लक्ष दे इकडं. सोळा बत्तीस आणि चौसष्ट, सोळाची दुप्पट किती आहे? बत्तीसची दुप्पट. अशा वेळेस दुप्पट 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 असा, दुप्पट नाही, दुप्पट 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 असा मामला ज्यावेळेस येतो त्यावेळेस जर समजा का नाही एका पाड्यामध्ये, सगळे एका पाड्यामध्ये, तर सोळा काय असतो? मसावी असतो आणि चौसष्ट काय असतो? पण याच्या आठ काय आहे? दुप्पट पाहिजे. तर मग आता सोळा बत्तीस आणि चौसष्ट यांचा मसावी आणि आपल्याला लसावी काढायचा आहे. सोळा बत्तीस चौसष्ट कोणत्या पाड्यामध्ये? सोळाच्या. सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा चौक चौसष्ट. मोठा घास घ्यायचा, बॉकना घ्यायचा, बेलन त्याच्यामध्ये घालायचं काम पडत चालतंय. कोंबू कोंबू हे गिळलं जात नाही, संख्या गिळल्या जातात, बरोबर आहे का नाही? जेवण गिळलं जात नाही, मग याचा मोठा बॉकना घेऊ शकतो आपण, जेवणाचा मोठा घास घेऊ शकत नाही, आहे का नाही? जेवढा लागेल तेवढा घेऊ शकतो. ते एका गायचा एकाच घासामध्ये अटकून टाकायचं, आजगर बनायचं वाटल्यास याच्यामध्ये, डोक्याला ताण नाही घ्यायचा. मग आता सांगा, एक संख्या आता दोन आणि चार जरी एका पाड्यामध्ये, ते एकच्या पाड्यामध्ये अपवाद त्याच्यामध्ये नाही, संबंध नाही, कारण ते एकच्या पाड्यामध्ये येते. ते एक संख्या वेगळी झाली, एक सोडून बाकीचे सर्व संख्या एका पाड्यामध्ये आले पाहिजे मसावी ब्लॉक होण्यासाठी. एक सोडून आठ काय, एक वगळून एक सोडून एक कमी करून, समजलं का? म्हणजे एक अंक कमी करून, अंक अंक हा संख्या नाही. तर मग आता याच्यामध्ये काय करायचं, एक वेगळी झाली संख्या, एका पाड्यामध्ये येत नाही, तर मसावी ब्लॉक झालाय. मग मसावी किती आला सांगा? सोळा. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? आहे. खाली पाहून नका बोलू. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये, तर तेव्हा मला असं काय सांगा, दोन आणि चार कोणत्या पाड्यामध्ये? दोन चार, बे का बे, बे दोन्ही चार, एक जसा तसा लिहा. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का? नाही. एक एक असलं तर त्याला काय सांगितलं? वगळून सांगितलंय. तर शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये नाही, तर लसावी ब्लॉक झालाय. आता लसावी म्हणजेच काय? विचार नको करू बाळा, प्रशासनामध्ये जायचं असं विचार टेन्शन घेऊन जमत नाही, लोक सस्पेंड करून आणतील. याच्यामध्ये ऍक्टिव्ह लागन आणि तुम्ही ऍक्टिव्ह बनलं पाहिजे. जन्माने येताना काही सोबत काही घेऊन आलो का आपण? जाताना काही घेऊन जाणार आहे का? ह्या ज्या समस्या असन, जन्माला आल्यानंतर उपलब्ध झाल्या ना, समस्या असो, संकट आलं, वादळ असो, टेन्शन असो, प्रश्न असो, कोडे असो, बरोबर आहे का नाही? हे सोडवण्यासाठी आपल्या दिलेलं काय एक कोड किंवा प्रश्न समजायचा सगळ्यांना. वादळ का असेल, जे सुटलं ते आपल्या नॉलेजच्या जोरावर सोडायचं, शिक्षणाच्या जोरावर. जे सुटलं नाही त्याचा विचार करायचा नाही, त्याची काळजी करायची, समस्याची बिलकुल काळजी करायची नाही का? हे सोडवण्यासाठी दिलेले प्रश्न आहेत. अक्षय खूप टेन्शन मध्ये दिसतो आज, नीट बसून घ्या.
ते विषय काढून टाक मनामधून, टेन्शन घ्यायचं नाही. ए बाळ लक्ष दे रे, जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचंय. तुम्हाला जर लवकरात लवकर नोकरी लागायचं असेल एकच काम करायचं, भीतीच्या आड काय चालू आहे काही घेणं देणं नको, टेन्शन मुक्त जीवन जगा. आणि टेन्शन मुक्त जीवन जगण्याचा एकच मार्ग आहे, विचारच करायचा नाही त्याबद्दल. इतकं निष्ठुर राहायचं, निष्काळजी राहायचं त्याच्याबद्दल. बरं, कामाबद्दल नाही म्हणत मी, वाचनाबद्दल अभ्यासाबद्दल निष्काळजी म्हणत नाही मी. जे दुश्मन आपल्या जवळ येतात, द्वेष मत्सर हे जे गोष्टी आपल्या जवळ येतात यांची निष्काळजीपणा करायची याच्या बाबतीत, त्याच्याकडे दुर्लक्षच करून द्यायचं आणि आपल्या कामामध्ये झोकून द्यायचं. जिंकायचं असेल तर तर आपल्या पुढे जायचं असेल तर द्वेष मत्सर या ज्या गोष्टी आहे त्या बाजूला ठेवायच्या आणि कामाला लागायचंय. हा लक्ष द्या आता, हे इथं चालू आहे. तर मग आता शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये एका लसावी ब्लॉक झालाय आणि लसावी म्हणजेच काय, एकदम नाजूक नको राहू रे, मर्द आहे तू, नीट बैस, पाय त्याच्या टोंगळ्याच्या वर जातात, तोलत नाही काय. आता सांगा सोळा, सांगा सांगा लसावी म्हणजेच काय, बायाच्या बायाच्या संख्येचा गुणाकार, एक मदत नाही घेतला चालतो. सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट. आलं का तुमच्या लक्षात? सोळाची दुप्पट बत्तीस आहे, बत्तीसची दुप्पट चौसष्ट आहे. तर अशा वेळी जी लहान संख्या असते तो मसावी असतो आणि मोठी संख्या काय असते, लसावी असतो. समजलं की एवढा? आता त्याच्यानंतर सत्तावीस चोपन्न एकशे आठ. आता सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न दोन्ही किती, एकशे आठ. मसावी किती येईल? सत्तावीस. दुप्पट आहे का नाही? तर लसावी किती येईल? एकशे आठ. तर मग आता इथं मसावी काढायचा आणि लसावी काढायचा आहे. मग सांगा सत्तावीस चोपन्न आणि एकशे आठ कोणत्या पाड्यामध्ये? सत्तावीसच्या. सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन चोपन्न, सत्तावीस त्रिक किती? एकशे आठ. तर एक संख्या वेगळी झाली. हा सत्तावीस चोप, सॉरी काय आहे, सत्तावीस चोप एकशे आठ. तर मग आता इथं एक संख्या वेगळी झाली तर म्हणजे काय ब्लॉक झाला? मसावी. मसावी म्हणजे काय, सर्व संख्येला भाग देणे, त्याला भाग. पण आता खालच्या ज्या संख्या आल्यात, अंक आल्यात, त्याला भाग जात नाही, सर्व एक सोडून आहे का नाही? तर म्हणून या ठिकाणी मसावी ब्लॉक झालाय. मग या पाड्याचं नाव म्हणजेच काय, मसावी. मसावी किती आला? सत्तावीस. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का? कोण आहे एका पाड्यामध्ये? दोन आणि चार. मग आता दोन आणि चार कोणत्या पाड्यामध्ये? दोन चार. म्हणजे दोनच्या पाड्याचं नाव काय लिहायचं? डाव्या साईडने लिहायचं. मग आता बे एक बे, बे दोन्ही चार, एक जसा तसं त्या दोनच्या पाड्यामध्ये नाही. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये आहे का?
नाही.
नाही. हो म्हणतोय, तू लक्ष देतो की इकडं?
तुम्ही पुढे घेऊ का? मग थोडं लक्ष दे काळजीपूर्वक, नीट बसून घ्या. मग आता सत्तावीस दोन्ही चोपन्न, चोपन्न दोन्ही किती? एकशे आठ. समजलं? सत्तावीसची दुप्पट चोपन्न, चोपन्नची दुप्पट एकशे आठ. समजलं? बायाच्या बायाच्या संख्येच्या गुणाकारामध्ये त्याच्यावरूनच आपण ठरवू शकतो. आता सहा अठरा आणि छत्तीस सांगा. आता इथं काय आहे संख्या? सहा अठरा छत्तीस, चेंज आहे का नाही संख्या? तर मग सांगा कोणत्या पाड्यामध्ये सहाच्या? सहा एक सहा, सायंत्रिक अठरा, सहा सहा छत्तीस. समजलं? आता या ठिकाणी एक संख्या वेगळी झाली म्हणजे मसावी काय आहे? सहा. पाड्याचं नाव ब्लॉक झालं का नाही? शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये, कोणत्या पाड्यामध्ये? एक जसा तसा लिहा, तीनच्या पाड्यामध्ये नाही. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. मग आता या शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये एका तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच काय? सायंत्रिक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे लसावी किती आला सांगा? छत्तीस. अशा वेळेस एक गॅप दिला असत पण शेवटची संख्या छत्तीस येते समजा, बरोबर आहे का नाही? लगातार नाही. सायंत्रिक अठरा, अठराची दुप्पट छत्तीस आलं का नाही या ठिकाणी छत्तीस. आता पुढे बघायचंय आठ सोळा बत्तीस, आठची दुप्पट सोळा, सोळाची दुप्पट बत्तीस. मग याच्यामध्ये मसावी लसावी कोणता आहे सांगा? मसावी आठ, लसावी किती? बत्तीस. समजलं एवढं? आता पुढं चौदा अठ्ठावीस आणि बेचाळीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन होतात. आता चेंज झालं का नाही? हे गणित तुम्ही सोडवायचं हे समजून सांगतोय. जशी प्रॅक्टिस असेल तसं तुमच्या लक्षात बसल. चौदा अठ्ठावीस बेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये? चौदाचे येऊ शकतं ना, मोठ्यात मोठं बोकणं भरायचं ना, जास्त पुढे बोलू नको. चौदा अठ्ठावीस बेचाळीस कोणत्या पाड्यामध्ये? चौदा चार, चौदा एका चौदा, चौदा दोन अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस. आता या ठिकाणी एक संख्या हो का दोन संख्या हो, वेगळ्या झाल्या का नाही या? तर मग आता इथं मसावी ब्लॉक झालाय, मग मसावी किती आला सांगा? चौदा. आता लसावी काढायचा, शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का? तर लसावी ब्लॉक झालाय. लसावी म्हणजेच काय? चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस त्रिक किती? नाही तर किती झाले? चौऱ्याऐंशी, किंवा तीन दोन्ही सहा आणि सहा चौदा चौऱ्याऐंशी. अशा वेळेस चौदा अठ्ठावीस, चौदा एक चौदा, चौदा दोन चौदा त्रिक बेचाळीस असं लगातार काय चौदा एक चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस असं लगातार येत असल. चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, तर बेचाळीसची काय करायची? दुप्पट. काय करायची? म्हणजे लसावी किती येईल? चौदा मसावी आणि चौऱ्याऐंशी हिला असं ओढायचं गुणाकार चौदा बेचाळीस दोन्ही चौऱ्याऐंशी. डोक्यात ताण नाही घ्यायचा. ह्या ट्रिक्स याच्या, हे तुम्हाला आर्मीला विचारू शकतात असे प्रश्न. आर्मीला असतात का नाही? मोबाईल काढू नको. आता पंधरा तीस आणि पंचेचाळीस फटकन सांगायचं, याच्यामध्ये मसावी किती आहे आणि लसावी किती आहे? मसावी आणि लसावी नव्वद. कस काय नव्वद आहे समजलं ना? पहा कसं आहे. आता इथं मसावी काढायचा आणि लसावी काढायचा आहे. आता पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, लगातार संख्या आल्या. तेव्हा लहान संख्या म्हणजे काय मसावी झालाय आणि पंचेचाळीसची काय करायची दुप्पट करायची, म्हणजे पंचेचाळीस दोन्ही नव्वद. मग आता पहा कोणत्या पाड्यात आहे पंधराच्या, म्हणून पाड्याचं नाव इथे लिहायचं पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. आता या ठिकाणी वेगळे झालं म्हणजे मस मसावीला काय पाहिजे, सर्व संख्येला भाग जायला पाहिजे. पण एक एक किंवा दोन संख्या वेगळ्या झाल्या तिथं काय झाला मसावी ब्लॉक झालाय. मग मसावी किती आला सांगा मग पंधरा. आता लसावी करायचा आहे. आता शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही, तर मग आता ला तर लसावी म्हणजेच काय बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार पंधरा दोन्ही तीस, तीस त्रिक किती नव्वद. तर असं या ठिकाणी पंचेचाळीस दोन्ही नव्वद असं बी लक्षात ठेवा. त्यानंतर सतरा चौतीस एकावन्न, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न. सांगा मसावी लसावी किती आहे? लेट झाला समजलं ना? दुर्लक्ष असल्यावर काय होतंय असं समजू नका क्लासमध्ये नाही का इथं हा समजलं मला, मी ती सेम मध्ये यांना काही समजत नाही. स्वतः धोका देऊ नका. स्वतः धोका देणं म्हणजे मोठी गोष्ट आहे. जो स्वतःला धोका देतो तो दुसऱ्याला धोका देतो. धोके पत्करले पाहिजे, पण असं धोका नाही, दुर्लक्ष करून धोका नाही पत्करला पाहिजे. जो स्वतःचं संरक्षण करू शकत नाही तो दुसऱ्या संरक्षण करू शकत नाही. माणसाने धोके पत्करले पाहिजे, पण कोणते धोके पत्करले पाहिजे ते मी एक दिवस तुम्हाला सांगेन. हा लक्षात. पण हा धोका पत्करायचा नाही. शिकवत असताना एक माझं माझं दुर्लक्ष आहे, वाचत असताना दुर्लक्ष आहे, हे धोके सगळ्यात घातक आहे. बरोबर आहे का नाही? आता इथं सांगा मसावी किती येईल मग? सतरा एका सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न. सतरा काय येईल या ठिकाणी मसावी. लसावी किती येईल सांगा? म्हणजे एकावन्न गुणिला दोन किती येईल? एकशे दोन. समजलं नाही समजलं तर पुन्हा डबल सांगतोय. कोणत्या पाड्यामध्ये तिन्ही संख्या सतराच्या, सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न. आता इथं एक संख्या वेगळी जरी झाली समजा तर मसावी ब्लॉक झाला. मसावी किती आला? सतरा. शेवटचे दोन अंक एका पाड्यामध्ये का नाही, तर लसावी ब्लॉक झालाय. आणि लसावी म्हणजेच काय?
मग आता सांगा, तीन दोन्ही सहा आणि सतरा सगळं किती? द्वादश म्हणजे एकशे दोन. किंवा सतरा दोन्ही चौतीस, चौतीस किती? एकशे दोन असंही म्हणू शकता. तीस साठ नव्वद, तीस साठ नव्वद एकाच पाड्यामध्ये का नाही? तीस एक तीस, तीस दोन साठ, तीस तीस नव्वद. सांगा मग मसावी लसावी किती आहे? मसावी तीस, लसावी एकशे ऐंशी. म्हणजे लहान संख्या म्हणजे मसावी आणि नव्वदची दुप्पट एकशे ऐंशी म्हणजे लसावी. आता तो कसा आला पाहायचा? तीस साठ आणि नव्वद कोणत्या पाड्यामध्ये? तीसच्या. मग तीसच्या पाड्याचं नाव डाव्या साईडला लिहा. तीस एक तीस, तीस दोन्ही साठ, तीस त्रिक नव्वद. आता एक संख्या वेगळी झाली झाली तर सर्व संख्येला भाग जात नसेल तर तेव्हा मसावी ब्लॉक झाला किती आला? नऊ तीस. मसावी किती आला? तीस. आता शेवटच्या दोन अंकाला भाग जातो का? नाही. तर लसावी ब्लॉक झालाय आणि लसावी म्हणजेच काय? लसावी म्हणजेच काय? ध्यानात ठेवायचंय. लसावी म्हणजे काय? मसावीना सर्व संख्येला भाग जाऊन शेवटच्या दोन अंकाला भाग न जाणे त्यालाच काय म्हणतात? लसावी. आणि लसावी म्हणजेच काय? बायच्या बायच्या संख्येचा गुणाकार. मग आता इथं तीस दोन्ही साठ आणि साठ त्रिक किती? एकशे ऐंशी आला लसावी. एकवीस बेचाळीस आणि त्रेसष्ट याच्यामध्ये मसावी लसावी सांगा पटकन. बरोबर, एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस तीन किती? त्रेसष्ट. तर मसावी किती आला मग? एकवीस. लसावी किती आला? त्रेसष्ट दोन्ही एकशे सव्वीस. हे गणित तुम्ही सोडवा, समजलं? आता त्याच्यानंतर पन्नास, शंभर आणि दोनशे यांचा मसावी लसावी किती सांगा? पन्नासची दुप्पट शंभर, शंभरची दुप्पट दोनशे, दोनशे चारशे कसं येईल? दुप्पट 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 आहे. तर दुप्पट दुप्पट असताना काय सांगेल तुम्हाला? मसावी पन्नास येईल, लसावी किती येईल? दोनशे येईल. पहा कसं आहे हे, लगातार नाही, लगातार याच्यामध्ये दुप्पट करायची, विसरले तुम्ही म्हणून पुन्हा या ठिकाणी घेऊया. पन्नास, शंभर, दोनशे कोणत्या पाड्यामध्ये? पन्नासच्या पाड्याचं नाव डाव्या साईडला लिहा. पन्नास एक पन्नास, पन्नास दोन्ही आणि पन्नास चोक किती? मग आता एक संख्या वेगळी झाली म्हणजे मसावी ब्लॉक झाला, मसाव्याला पन्नास. आता लसावी म्हणजे काय? शेवटच्या दोन अंकाला भाग जातो, जातो किती ना दोन ना, बे एक बे, बे दोन्ही चार, एक जसं तसं या दोनच्या पाड्यामध्ये नाही. तर शेवटच्या दोन अंकाला भाग जातो का? नाही. तर लसावी ब्लॉक झालाय आणि लसावी म्हणजेच काय? पन्नास दोन्ही शंभर, शंभर दोन्ही दोनशे.